नमस्कार, Mi Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण छान मस्त चमचमीत आणि पाचक पौष्टिक असं भोकराचं लोणचं बनवणार आहोत. तर हे आजीच्या पद्धतीने आपण जुन्या काळात जसं बनवलं जायचं त्याच पद्धतीने बनवणार आहोत. हे मार्केटमध्ये मला छान भोकरं मिळाले आणि चला म्हटलं याचं आज छान लोणचं करूया. तर त्याचसोबत आपल्याला याच्यासोबत चार ते पाच किंवा दोन कैऱ्यासुद्धा लागणार आहेत. भोकराला सर्वप्रथम आपण तोडून बघूया. हे छान कणक आणि टणक असे भोकरं आहेत. आता याला आपण व्यवस्थित तोडूया. याला असं प्रकारे तोडावं लागतं आणि यामधला भाग आपल्याला अशा प्रकारे दिसेल. यातील चिकट द्रव्य आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यासाठी चम्मचला थोडंसं मीठ लावायचं आणि हे काढून घ्यायचं, म्हणजे जो चिकट भाग आहे तो निघायला लवकर निघेल. अशा प्रकारे बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे तुम्ही बघू शकता बी कशा प्रकारे निघालेली आहे आणि याला आतमध्ये अशा प्रकारे मीठसुद्धा लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे व्यवस्थित असं मीठ लावलेलं आहे. आतून मीठ लावल्यामुळे ही काळी पडत नाहीत. काळी पडली तर ही चवीला छान लागणार नाही. तर अशा मी सगळे काढून घेतलेले आहेत. याला खूप वेळ जातो, त्यासाठी ही हळूहळू प्रोसेस करावी लागते. आता सर्वच याला मी मीठ लावून घेत आहे. प्रत्येक याला मीठ लावावंच लागतं, नाहीतर ती काळी पडतात. आतमध्ये चिकट भाग असतो, त्यामुळे मीठ लावल्याने तोही व्यवस्थित गळत नाही आणि भोकरांना छान टणकपणा येतो आणि कडकही राहतात. आता यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. तर मी इथे तिखट, मीठ, लवंग आणि मिरे, हळद आणि कैरी कापून घेतलेली आहे आणि किसूनसुद्धा घेतलेली आहे आणि काही भोकरंसुद्धा ठेवलेले आहेत. कैरीला किसून किंवा कापूनही तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला कैरी किसलेली घ्यायची आहे, त्यावर मीठ टाकायचं आहे, तिखट टाकायचं आहे, हळदसुद्धा टाकायची आहे आणि मिरे आणि लवंगसुद्धा टाकायची आहे. तुम्ही भाजूनही घेऊ शकता, मी इथे कच्चीच घेतलेले आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्याकडचा कैरी लोणच्याचा मसालासुद्धा वापरू शकता, घरगुती मसालासुद्धा तुम्ही लोणचे वापरू शकता. मी इथे दोन चमच लोणच्याचा मसाला टाकलेला आहे. आता याला व्यवस्थित आपण मिसळून घेऊया. हे मिश्रण एकजीव करायचं आहे. याला थोडं मिठामुळे आणि कैरीमुळे पाणी सुटतं. तर आता हे एकजीव झालेलं आहे. आता हे भोकरांमध्ये आपण भरणार आहोत. तर त्यासाठी याला थोडा वेळ बाजूला ठेवून आता भोकरामध्ये याला भरून घेऊया. भोकरांना व्यवस्थित पॅक झालं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला आतमध्ये हे भरून घ्यायचं आहे. मी सर्व भोकरं अशाच प्रकारे भरून घेणार आहे. तर आपण हे असं भरलं तर आपले भोकरं हे आतून व्यवस्थित मसालेदारही बनतील आणि भोकराचं लोणचं टिकायलाही मदत होईल. आतमध्ये मसालाही जाईल आणि मीठही जाईल. जसं कैरींना आपण मीठ लावून ठेवतो त्यामुळे त्यांना कडकपणा येतो, तसाच कडकपणा या भोकरांना सुद्धा येतो.
आता हे आपण भरून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक जार घ्यायचा आहे आणि जारमध्ये आपल्याला हे भरायचं आहे. आता स्टेप बाय स्टेप सर्व भोकरं मी इथे टाकून घेतलेले आहेत. कैरीसुद्धा चिरलेली टाकून घेतलेली आहे आणि याला व्यवस्थित एका बाजूने करून घ्यायचं आहे. थंड करून घेतलेलं गरम केलेलं तेल मी थंड केलेलं आहे आणि ते सुद्धा आता यामध्ये टाकणार आहे. मी मुंगफलीचं तेल वापरलेलं आहे. आता आतमध्ये सगळं तेल छान पसरलेलं आहे. आता बरणीचं झाकण आपण लावून घेऊया. तुम्हाला हे भोकराचं लोणचं कसं वाटलं हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही पद्धतही आवडली का नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.